बारामतीत ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी मोर्चा काढला आणि यावेळेस लक्ष्मण हाकेंना वंचित बहुजन आघाडीच्या Prakash Ambedkar आंनी फोन करून त्यांच्याशी संवाद साधलाय. हा मराठा आरक्षणाचा जो जी आर निघाला आहे तो भांडणं लावणारा आहे अशा शब्दात यावेळेस त्यांनी या जी आरवर प्रतिक्रिया दिलेली आहे. तसंच सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नसल्याचंही त्यांनी हाकेंना सांगितलं आहे.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रावर महाराष्ट्राला संस्कृती आणि संस्काराचं दर्शन जे घडतंय, सर्व चळवळींचं ओबीसी समाज एकत्र झाल्यानंतर काय होतं याचा एक आणि जर आमचा हक्क न्यायामध्ये जर प्रवेश झाला तर याचा पिक्चर मुंबईकरांना दिसल्याशिवाय राहणार नाही.
हे शासन जे आहे हे भांडण लावणारं शासन आहे एवढं आपण असं लक्षात घ्या. हा लढा राजकीय लढा आहे एवढं आपण असं लक्षात घ्या. आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जबरदस्ती करून असणारा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे. हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार, रस्त्यावरती उतरावं लागणार, मोर्चे काढावे लागतील, आंदोलनं करावे लागतील.
आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला, त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो, भारतीय जनता पक्षाने सर्वच राजकीय पक्ष या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे, फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.